नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aarya Career Academyमध्ये तुम्हा सर्व भावी अधिकाऱ्यांचं मी परत एकदा सहर्ष स्वागत करतो. या भागामध्ये आपण पाहणार आहोत काही महत्त्वाचे व्यक्ती व त्यांची टोपण नावे. चला तर मग सुरुवात करूयात. महात्मा गांधी यांचे टोपण नाव आहे बापू तसेच राष्ट्रपिता. पंडित नेहरू यांचे टोपण नाव आहे चाचा. कस्तुरबा गांधी यांचे टोपण नाव आहे बा. रवींद्रनाथ टागोर यांचे टोपण नाव आहे गुरुदेव तसेच विश्वकवी. सरदार वल्लभभाई पटेल यांचे टोपण नाव आहे लोहपुरुष तसेच पोलादी पुरुष. लाल बहादूर शास्त्री यांचे टोपण नाव आहे man of peace. Subhashchandra Bose यांचे टोपण नाव आहे नेताजी. बाळ गंगाधर टिळक यांचे टोपण नाव आहे लोकमान्य. गोपाळ हरी देशमुख यांचे टोपण नाव आहे लोकहितवादी. दादाभाई नौरोजी यांचे टोपण नाव आहे पितामह. इंदिरा गांधी यांचे टोपण नाव आहे प्रियदर्शनी तसेच iron lady. Doctor A P J Abdul Kalam यांचे टोपण नाव आहे missile man. Doctor Babasaheb Ambedkar यांचे टोपण नाव आहे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार. ज्योतिबा फुले यांचे टोपण नाव आहे महात्मा. विनायक दामोदर सावरकर यांचे टोपण नाव आहे स्वातंत्र्यवीर. धोंडो केशव कर्वे यांचे टोपण नाव आहे महर्षी. मुरलीधर देवीदास आमटे यांचे टोपण नाव आहे बाबा आमटे. भगतसिंग यांचे टोपण नाव आहे शहीद ए आझम. विनोबा भावे यांचे टोपण नाव आहे आचार्य. भाऊराव पाटील यांचे टोपण नाव आहे कर्मवीर. राजेंद्र प्रसाद यांचे टोपण नाव आहे बाबू. पांडुरंग सदाशिव साने यांचे टोपण नाव आहे साने गुरुजी. राणी लक्ष्मीबाई यांचे टोपण नाव आहे झाशीची राणी. नरेंद्र विश्वनाथ दत्त यांचे टोपण नाव आहे स्वामी विवेकानंद.
मोरेश्वर रामचंद्र पराडकर यांचे टोपण नाव आहे मोरोपंत. बिरसा मुंडा यांचे टोपण नाव आहे जननायक. वासुदेव बळवंत फडके यांचे टोपण नाव आहे क्रांतिवीर. लता मंगेशकर यांचे टोपण नाव आहे गानकोकिळा तसेच आनंदघन. चित्तरंजन दास यांचे टोपण नाव आहे देशबंधू. पांडुरंग महादेव बापट यांचे टोपण नाव आहे सेनापती बापट. पी टी उषा यांचे टोपण नाव आहे भारताची सुवर्णकन्या तसेच प्रिंट स्प्रिंट क्वीन. ध्यानचंद यांचे टोपण नाव आहे हॉकीचा जादूगार. संत ज्ञानेश्वर यांचे टोपण नाव आहे माऊली. संत तुकाराम यांचे टोपण नाव आहे जगद्गुरू. शिवाजी शहाजीराजे भोसले यांचे टोपण नाव आहे छत्रपती. सचिन तेंडुलकर यांचे टोपण नाव आहे वंडर बॉय तसेच मास्टर ब्लास्टर. खान अब्दुल गफार खान यांचे टोपण नाव आहे सरहद गांधी तसेच बादशाह खान. नारायण मुरलीधर गुप्ते यांचे टोपण नाव आहे बी. यशवंत दिनकर पेंढारकर यांचे टोपण नाव आहे यशवंत. ग दी माडगुळकर यांचे टोपण नाव आहे आधुनिक वाल्मिकी. सरोजिनी नायडू यांचे टोपण नाव आहे भारत नायटिंगेल. कविता राऊत यांचे टोपण नाव आहे सावरपाडा एक्सप्रेस. नाना पाटील यांचे टोपण नाव आहे क्रांतिसिंह. जयप्रकाश नारायण यांचे टोपण नाव आहे लोकनायक. विठ्ठल रामजी शिंदे यांचे टोपण नाव आहे महर्षी. प्रल्हाद केशव अत्रे यांचे टोपण नाव आहे केशव कुमार. शंकर केशव कानेटकर यांचे टोपण नाव आहे गिरीश. विष्णू वामन शिरवाडकर यांचे टोपण नाव आहे कुसुमाग्रज.
त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचे टोपण नाव आहे बालकवी. राम गणेश गडकरी यांचे टोपण नाव आहे बाळकराम तसेच गोविंदाग्रज. कृष्णाजी केशव दामले यांचे टोपण नाव आहे केशवसूत. आत्माराम रावजी देशपांडे यांचे टोपण नाव आहे कवी अनिल. मालती बेडेकर यांचे टोपण नाव आहे विभावरी शिरूरकर. चिंतामण त्र्यंबक खानोलकर यांचे टोपण नाव आहे आरती प्रभू. लाला लजपतराय यांचे टोपण नाव आहे पंजाबचा सिंह. व्यासमुनी यांचे टोपण नाव आहे महर्षी. वाल्मिकी यांचे टोपण नाव आहे महर्षी. भीमराव रामजी आंबेडकर यांचे टोपण नाव आहे बाबासाहेब. अण्णाभाऊ साठे यांचे टोपण नाव आहे साहित्यरत्न, त्याचबरोबर लोकशाहीर. सी एफ अँड्रूज यांचे टोपण नाव आहेच दीनबंधू. फिरोजशाह मेहता यांचे टोपण नाव आहे मुंबईचा सिंह. शेख मुजीबुर रहमान यांचे टोपण नाव आहे वंगबंधू. टिपू सुलतान यांचे टोपण नाव आहे म्हैसूरचा वाघ. मुकुंदराव पाटील यांचे टोपण नाव आहे दिनमित्रकार. डेंबूजी झिंगराजी जानोरकर यांचे टोपण नाव आहे गाडगे बाबा. जे बी कृपलानी यांचे टोपण नाव आहे आचार्य. परमहंस गदाधर चट्टोपाध्याय यांचे टोपण नाव आहे रामकृष्ण. मूळशंकर दयाळजी यांचे टोपण नाव आहे स्वामी दयानंद सरस्वती. नारायण श्रीपाद राजहंस यांचे टोपण नाव आहे बालगंधर्व. पंडित मदनमोहन मालवीय यांचे टोपण नाव आहे शांतिदूत तसेच महामन्य. महाराणा रणजितसिंह यांचे टोपण नाव आहे पंजाबचा सिंह. सम्राट समुद्रगुप्त यांचे टोपण नाव आहे भारताचा नेपोलियन. बॅरिस्टर मोहम्मद अली जिना यांचे टोपण नाव आहे कायदे ए अझम.
अरविंद घोष यांचे टोपण नाव आहे योगी. सी राजगोपालाचारी यांचे टोपण नाव आहे आधुनिक चाणक्य. ॲनी बेझंट यांना Grand Old Lady of Indian Nationalism या नावाने ओळखले जाते. टी प्रकाशम यांना आंध्रकेसरी या टोपण नावाने ओळखले जाते. सी एन अण्णादुराई यांना अण्णा या टोपण नावाने ओळखले जाते. सी राजगोपालाचारी यांना राजाजी या टोपण नावाने ओळखले जाते. मा स गोवळकर यांना गुरुजी या टोपण नावाने ओळखले जाते. सुनील गावस्कर यांचे टोपण नाव आहे सनी तसेच little master. M G Ramachandran यांचे टोपण नाव आहे एम जी आर. माणिक बंडोजी ठाकूर यांचे टोपण नाव आहे तुकडोजी महाराज. विश्वनाथ काशीनाथ राजवाडे यांचे टोपण नाव आहे इतिहासाचार्य. श्रीधर व्यंकटेश केतकर यांचे टोपण नाव आहे ज्ञानकोशकार. नरसिंह चिंतामण केळकर यांचे टोपण नाव आहे साहित्य सम्राट. लक्ष्मणशास्त्री जोशी यांचे टोपण नाव आहे तर्कतीर्थ. दत्तो वामन पोद्दार यांचे टोपण नाव आहे महामहोपाध्याय. आचार्य रजनीश यांचे टोपण नाव आहे ओशो. के सी ठाकरे म्हणजेच केशव सीताराम ठाकरे यांचे टोपण नाव आहे प्रबोधनकार. मेजर जनरल राजेंद्र सिंह यांचे टोपण नाव आहे स्पॅरो. मिल्खा सिंग यांचे टोपण नाव आहे फ्लाइंग शीख. दिलीप वेंगसरकर यांचे टोपण नाव आहे कर्नल. पेले यांचे टोपण नाव आहे फुटबॉल सम्राट. नेपोलियन बोनापार्ट यांचे टोपण नाव आहे लिटल कॉर्पोरल तसेच मॅन ऑफ डेस्टिनी. बिस्मार्क यांचे टोपण नाव आहे man of blood and iron. Mussolini यांचे टोपण नाव आहे ड्यूस. वॉरन हेस्टिंग्ज यांचे टोपण नाव आहे मार्क्विस. जॉर्ज बर्नार्ड शॉ यांचे टोपण नाव आहे J B S. Adolf Hitler यांचे टोपण नाव आहे फ्युरर.
दादासाहेब गायकवाड यांचे टोपण नाव आहे कर्मवीर. दादा धर्माधिकारी यांचे टोपण नाव आहे आचार्य. बाळशास्त्री जांभेकर यांचे टोपण नाव आहे आचार्य. विनायक जनार्दन करंदीकर यांचे टोपण नाव आहे विनायक. राम गणेश गडकरी यांचे टोपण नाव आहे गोविंदाग्रज, त्याचबरोबर बाळकराम. शंकर केशव कानेटकर यांचे टोपण नाव आहे गिरीश. आत्माराम रावजी देशपांडे यांचे टोपण नाव आहे अनिल. दिनकर गंगाधर केळकर यांचे टोपण नाव आहे अज्ञातवासी. काशीनाथ हरी मोडक यांचे टोपण नाव आहे माधवानुज. यशवंत दिनकर पेंढारकर यांचे टोपण नाव आहे यशवंत. नारायण सूर्याजीपंत ठोसर यांचे टोपण नाव आहे रामदास. दत्तात्रय कोंडो घाटे यांचे टोपण नाव आहे दत्त. चंद्रशेखर शिवराम गोरे यांचे टोपण नाव आहे चंद्रशेखर. माधव त्र्यंबक पटवर्धन यांचे टोपण नाव आहे माधव जुलियन. इंदिरा नारायण संत यांचे टोपण नाव आहे इंदिरा. गोविंद विनायक करंदीकर यांचे टोपण नाव आहे विंदा करंदीकर. भगवान रघुनाथ कुलकर्णी यांचे टोपण नाव आहे बी रघुनाथ. माणिक गोडघाटे यांचे टोपण नाव आहे ग्रेस. धोंडो वासुदेव गद्रे यांचे टोपण नाव आहे काव्यविहारी. गोपाळ नरहर नातू यांचे टोपण नाव आहे मनोहर. माधव केशव काटदरे यांचे टोपण नाव आहे माधव. हरिहर गुरुनाथ सलगरकर यांचे टोपण नाव आहे कुंज विहारी. शंकर काशीनाथ गर्ग यांचे टोपण नाव आहे दिवाकर. पांडुरंग सदाशिव साने यांचे टोपण नाव आहे साने गुरुजी. गोविंद त्र्यंबक दरेकर यांचे टोपण नाव आहे स्वातंत्र्यशाहीर कवी.
अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. चला तर मग परत भेटूयात नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.